जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, मी आनंद आणि स्वागत आहे तुमचं पुनश्च एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, तुम्ही देखील प्रधानमंत्री पीक विमा एक रुपयामध्ये भरला असेल तर आता तुम्हाला तुमचं फॉर्मचं स्टेटस चेक करून घ्यायचं आहे. म्हणजेच तुमचा फॉर्म या ठिकाणी मंजूर झाला आहे की बाद झाला आहे ते तुम्हाला घरबसल्या अगदी दोन मिनिटांमध्ये चेक करून घ्यायचं आहे. ते कशा पद्धतीने चेक करायचे आपण व्हिडिओच्याद्वारे ए टू झेड माहिती पाहणार आहोत. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तसेच तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून एवढंसुद्धा लाईक करून घ्या, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आला की तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. चला तर आता या ठिकाणी तुमचा जास्त वेळ न घेता आपण आपला व्हिडिओ सुरू करूयात. तर आता या ठिकाणी सर्वात प्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये गुगल हे ब्राउझर ओपन करून घ्यायचं आहे. त्यानंतर तिथे वरती सर्च करून घ्यायचं आहे पीक विमा. तर पाहू शकता अशा काही पद्धतीने आता तुम्हाला पीक विमा असं टाईप करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्यासमोर पीक विम्याची ऑफिशियल वेबसाईट ओपन होईल. तर पाहू शकता एक नंबरला जे काही वेबसाईट आली आहे त्यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. इतर कोणत्याही वेबसाईटवरती जायचं नाही. किंवा मित्रांनो याची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळून जाईल, त्यावरती येऊनसुद्धा तुम्ही आता ऑफिशियल वेबसाईटवरती येऊ शकता. यानंतर तुम्हाला वेबसाईटचा अशा काही पद्धतीने इंटरफेस होणार आहे ते आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. त्यानंतर तुम्हाला सर्वात खाली यायचे आहे. खाली आल्यानंतर तुम्हाला वेबसाईटवरती विविध प्रकारचे मेनू बार दिसणार आहे. त्यापैकी तुम्हाला खाली ॲप्लिकेशन स्टेटस हा जो काही मेनू दिसतोय त्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. जसे तुम्ही आता ॲप्लिकेशन स्टेटस या मेनूवरती क्लिक करून घेताल त्यानंतर तुम्हाला तुमचा रिसिप्ट नंबर टाकायचा आहे. आता तुम्ही म्हणाल रिसिप्ट नंबर म्हणजे काय, तर पहा आता या ठिकाणी तुम्ही जेव्हा तुमचा पीक विम्याचा फॉर्म भरता त्या फॉर्मवरती तुम्हाला एक रिसिप्ट नंबर जनरेट होऊन येत असतो. तो रिसिप्ट नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. तो आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी डाव्या साईडला एक रिसिप्ट नंबर तुम्हाला मिळाला आहे. तो रिसिप्ट नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. जर तुम्ही रिसिप्ट नंबर विसरला असाल, तुमच्याजवळ जर पावती नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तर सर्वात प्रथम तुम्ही जिथून फॉर्म भरला आहे त्यांच्याकडे जायचं आहे, तिथून तुम्हाला एक पावती आणायचं आहे. जर तुम्ही तुमचा फॉर्म सेतूवाल्याकडे भरला, आपले सेवा केंद्रवाल्याकडे भरला आहे त्यांच्याकडे जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला त्यांच्याकडून तुमची जी काही पावती ती घ्यायची आहे. पावती घेतल्यानंतर आता तुम्हाला सर्वात प्रथम हा जो काही रिसिप्ट नंबर आहे तो टाकून घ्यायचा आहे. त्याच्यासमोर एक कॅप्चा दिसतो आहे, कॅप्चा टाकायचा आहे आणि खाली चेक स्टेटस हा जे काही बटन दिसतं आहे त्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. कॅप्चा टाकताना व्यवस्थित टाका, चुकायचं नाही, नाही तर परत एकदा रिफ्रेश करून घ्या. जर तुम्हाला कॅप्चा दिसत नसेल तर रिफ्रेशसुद्धा करू शकता. त्यानंतर कॅप्चा वगैरे रिसिप्ट नंबर टाकून झाल्यानंतर तुम्हाला चेक स्टेटस या बटनावरती क्लिक करून घ्यायचं आहे. जसंही सबमिट करताल त्यानंतर आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती पाहू शकता आता तुम्हाला दिसणार आहे तुमचा फॉर्म या ठिकाणी मंजूर झाला आहे की तुमचा फॉर्म रिव्ह्यूमध्ये आहे किंवा तुमचा फॉर्म या ठिकाणी डायरेक्ट रिजेक्ट म्हणजे बाद झाला आहे. तुम्हालासुद्धा अशा काही पद्धतीने चेक करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता या शेतकऱ्याचा फॉर्म अप्रूव्ह आहे, म्हणजेच आता या ठिकाणी पीक विमा कंपनीने याचा फॉर्म अप्रूव्ह केला आहे आणि याला पीक विमा मिळाला आहे. तर आता या ठिकाणी काही शेतकऱ्यांना त्यांचा फॉर्म मंजूर म्हणजे अप्रूव्ह असूनसुद्धा त्यांना पीक विमा मिळत नाही. तर त्याचं प्रामुख्याने एक कारण आहे ते म्हणजे आता या ठिकाणी तुम्हाला बहात्तर तासाच्या आतमध्ये तक्रार द्यायची असते. पीक विमा कंपन्यांना तुम्हाला एक तक्रार द्यावा लागत असेल. जर तुमच्या पिकाचं नुकसान झालं तर तुम्हाला बहात्तर तासाच्या आतमध्ये त्यांना पूर्वसूचना द्यावं लागते. जर तुम्ही या ठिकाणी तक्रार दिली नाही तर तुम्हाला पीक विमा मिळत नाही, याची सर्वांनी नोंद करून घ्यायची. जर तुमचं या ठिकाणी पीक विमा तक्रार देऊन अप्रूव्ह जर दाखवत असेल तर तुम्हाला पीक विमा एकशे एक टक्का मिळत असतो, याची सर्वांनी नोंद करून घ्यायची.
आता मित्रांनो, या ठिकाणी काही शेतकऱ्यांना त्यांच्या फॉर्ममध्ये त्यांचं स्टेटस हे व्हेरिफिकेशन पेंडिंगमध्ये दाखवत आहे. तर आता या ठिकाणी तुम्हाला कोणतीही काळजी करायची गरज नाही, कारण की तुम्ही तुमचा फॉर्म हा लेटेस्ट म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये भरला असेल तर मित्रांनो, या ठिकाणी तुमच्या जिल्ह्यातील पीक विमा कंपनी तुमच्या फॉर्मची छाननी करत आहे. जसंही तुमचा फॉर्म या ठिकाणी चेक होईल त्यानंतर तुम्हाला अप्रूव्ह हे मिळणार आहे. जर तुमच्या फॉर्ममध्ये काही त्रुटी नसेल तर या ठिकाणी तुम्हाला आता या ठिकाणी शंभर टक्के अप्रूव्ह मिळणार आहे. तर आता असा होता माहितीपूर्ण असा व्हिडिओ. व्हिडिओ जर तुम्हाला जरासुद्धा माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.